ओबीसीचा प्रश्न आहे, ओबीसी समाजाचा प्रश्न आहे, बहुजन समाज आहे अध्यक्ष महोदय, यासाठी एवढं करायला सरकारला काय जात आहे? आपण बऱ्याच गोष्टी करतो ना, तातडीनं एखादा जर उमेदवार बदलायचा असेल तर 4 वाऱ्या आपण दिल्लीला करतो, तर ही वारी करायला काय हरकत आहे?
मराठा समाज आणि ओबीसी समाजाचा वाद सुरू आहे आरक्षणाबद्दल. राज्य सरकारनं या ठिकाणी अनेक बैठका घेतल्या, अनेक आश्वासनं दिलेत, अनेक नियमावलीमध्ये बदल केले आहेत. मग तो तेच निकष या ठिकाणी बहुजन समाजाबद्दल का लावण्यात येऊ नये?
केंद्रात जर भाजपाचं सरकार आहे आणि इथे भाजप सरकार आहे तर याला वेळ का लागतो अध्यक्ष महोदय?
8 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असलेले विद्यार्थी उच्च शिक्षणाकरता मिळत नाही. तसेच उच्च शिक्षण नसल्याने ओबीसीच्या उच्च पदस्थ जागा रिक्त आहेत. त्यामुळे किमान 15 लाख रुपये वार्षिक उत्पन्न क्लेमेसाठी गृहीत धरावे अशी मागणी मी या लक्षवेधीच्या निमित्ताने करीत आहे. तसेच केंद्र सरकार वार्षिक उत्पन्नात शेतीचे उत्पन्न आणि नोकरीत मिळणारे उत्पन्न मोजण्याचा विचार करीत आहेत. मात्र शेतीचं पीक हे बेभरोशाचं असतं, ते उत्पन्न बेभरोशाचं असतं आणि म्हणून त्याचं उत्पन्न नोकरीच्या उत्पन्नामध्ये किंवा शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये गृहीत धरलं जाऊ नये असं देखील या लक्षवेधी माध्यमातून मला आपलं लक्ष वेधायचं आहे. केंद्र सरकारने उत्पन्न मर्यादा वाढवण्याचा निर्णय हा राखून ठेवला आहे आणि त्याचा फटका अद्यापर्यंत संपूर्ण राज्यातल्या या सर्व 18 पगड जातींना या ठिकाणी बसत आहे. केंद्र सरकार जोपर्यंत क्लिमेरची उत्पन्न मर्यादा वाढवत नाही तोपर्यंत राज्य सरकारच्या अभिछात्रवृत्ती फ्रीशिपची मर्यादा वाढवू शकत नाही. 7वा वेतन आयोग लागू झाल्यानंतर अनेक कर्मचाऱ्यांचे तृतीय श्रेणीचे आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे पगार वाढले आणि म्हणून ते या सगळ्या क्रिमिनलच्या अटीच्या बाहेर गेले आणि म्हणून त्यांच्या मुलांना देखील शिक्षणाकरता खूप मोठ्या प्रकारची अडचण त्या ठिकाणी होत आहे. 8 लाखाच्या उत्पन्न झाले तर 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या अभिछात्रवृत्ती त्यांना मिळते. त्यामुळे शेकडो ओबीसी विद्यार्थी हे अभिछात्रवृत्तीपासून वंचित राहतात. क्लिमेरच्या उत्पन्न मर्यादेमुळे केंद्र सरकारच्या विविध विभागातील ओबीसींची रिक्त पदे आहेत. केंद्राने पात्र ओबीसी उमेदवार मिळत नसल्याचे सांगून 27% जागा पूर्ण भरल्या नाहीत अशी माझी या ठिकाणची माहिती आहे आणि त्यामुळे या सर्व घटकांचे प्रचंड नुकसान होत आहेत. या लक्षवेधीच्या माध्यमातून माझे दोन गोष्टीकडे मंत्री महोदयांचं लक्ष, शासनाचं लक्ष वेधायचं आहे की क्रिमिलेअरची उत्पन्न मर्यादा वाढवून ती 15 लाख रुपयापर्यंत करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे आपण पाठवणार का? किती दिवसामध्ये पाठवणार आणि केंद्राकडे त्याची मान्यता आपण ताबडतोब मिळवणार का?
ही केंद्र शासन ठरवते. आपण म्हटल्याप्रमाणे की DOPT जो विभाग आहे केंद्र शासनाचा, त्याच्या माध्यमातून ती ठरवली जाते आणि त्या हिशोबाने 8 लाख ही त्यांनी ठरवलेली मर्यादा आहे. आपण ऑलरेडी याच्यामध्ये केंद्र शासनाला विनंती केलेली आहे. पूर्वी पण निवेदन आपल्यातर्फे, राज्य शासनातर्फे केंद्र शासनाला गेले की ही मर्यादा वाढवली पाहिजे.
पण अजूनपर्यंत त्यामध्ये निर्णय झाला नाही, कारण की अनेक दुसऱ्या राज्यांमध्ये पण 8 लाखापेक्षा खाली आहे, त्यातल्या त्यात आपण महाराष्ट्रामध्ये ही 8 लाख रुपये आहे. आणि आपला प्रयत्न आहे आपण केंद्र शासनाला ऑलरेडी ही उत्पन्नाची मर्यादा वाढवावी याकरता आपण ऑलरेडी केंद्र शासनाला आपण निवेदन पाठवलेलं आहे. आम्हाला आमचा प्रयत्न हा आहे की लवकरात लवकर तो आपला वाढवून मिळावं.
आरक्षणाचे प्रश्न उद्भवत असताना आपण एखाद्या समाजाला जर आरक्षण द्यायचं असतं तर आपण आयोगाकडे शिफारस करतो, त्यासाठी बैठका घेतो. आज जेव्हा या ठिकाणी राज्यामध्ये मराठा समाज आणि ओबीसी समाजाचा वाद सुरू आहे आरक्षणाबद्दल, राज्य सरकारनं या ठिकाणी अनेक बैठका घेतल्यात, अनेक आश्वासनं दिलेत, अनेक नियमावलीमध्ये बदल केले आहेत. मग तो तेच निकष या ठिकाणी बहुजन समाजाबद्दल का लावण्यात येऊ नयेत? या बहुजन समाजाला न्याय देण्यासाठी ही अट जी आहे ती रद्द करून 15 लाखाची अट करून केंद्र अध्यक्ष महोदय, अट आम्हाला रद्द करून 15 लाखापर्यंत उत्पन्नाची मर्यादा नेता येत नाही. अशी जेव्हा DOPT किंवा केंद्र सरकार ऑब्जेक्शन त्याच्यावर घेईल त्याच्यानंतर बाकीचा भाग होऊ शकतो. आणि मला तरी वाटतं की केंद्र सरकार यावर ऑब्जेक्शन घेणार नाही. करिता 7वा वेतन आयोगाचे निकष धरून केंद्र सरकारने 15 लाखापर्यंत ती मर्यादा न्यावी ही विनंती मी या ठिकाणी आपल्या वतीनं सन्मान्य मंत्री महोदयांना आणि सरकारला करू इच्छितो.
मी केंद्राला पाठपुरावा करतोय. आता ही लहान गोष्ट आहे. मला वाटतंय आपण जर केंद्रात जर भाजपाचं सरकार आहे आणि इथंही भाजप सरकार आहे तर याला वेळ का लागतं अध्यक्ष महोदय? किती दिवसात करणार हे स्पष्टपणे सांगायला काय जातं का आम्ही या तारखेला दिल्लीला जाऊ, देवेंद्रजींना घेऊन जाऊ. ओबीसीचा प्रश्न आहे, ओबीसी समाजाचा प्रश्न आहे, बहुजन समाज आहे अध्यक्ष महोदय, आणि मग यासाठी एवढं करायला सरकारला काय जातंय? म्हणजे आपण बऱ्याच गोष्टी करतो ना, तातडीनं एखादा जर उमेदवार बदलाचा असेल तर 4 वाऱ्या आपण दिल्लीला करतो, तर ही वारी करायला काय हरकत आहे? किती दिवसात करणार नेमकं? दुसरं अध्यक्ष महोदय, महाज्योतीमध्ये जे प्रशिक्षण दिलं जातं विद्यार्थ्यांना, ओबीसी विद्यार्थ्यांना, त्यांचं प्रशिक्षण फक्त 6 महिन्याचा कालावधी आहे, तो 11 महिन्याचा करावा. सातत्यानं आंदोलन होते. ह्या दोन्ही गोष्टी आपण केव्हा करणार? स्पेसिफिक तारीख द्या ना मंत्री महोदय, का या तारखेपर्यंत आम्ही करून घेणार, नाही तर ते आम्ही लागू करेल.
दुसरा विषय जो आपण मांडला की प्रशिक्षणाचा, त्याच्यात कसं आहे की बच्चूभाऊ हा विषय आमच्या NNA high power कमिटीने तिन्ही सारथी, भारती आणि महाज्योतीसाठी समान हे करण्याकरता केलं, त्याच्यामध्ये त्यांनी हा निर्णय घेतलेला आणि त्यांनी आम्ही ऑलरेडी त्याच्यामध्ये हे निवेदन केलं की हा कमीत कमी 8 महिन्याचा तरी करावा, कारण की त्यांचं प्रशिक्षण 6 महिन्यात पूर्ण होत नाही, पण ते दिलेले HPC कडे लवकरात लवकर त्याचा निर्णय होईल आणि आपण ते 8 महिने करू.
पॉवर कमिटी काय दिल्लीचं सरकार घेतं का?
आपणच घेतो. अध्यक्ष, माझं काय म्हणणं आहे अध्यक्ष महोदय, 6 महिन्यात त्या सगळ्या ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांनी मागं आंदोलन नागपूरला केलं, ते त्यांची मागणी आहे, जे प्रशिक्षण घेतं त्यांची मागणी आहे. आणि मग जे प्रशिक्षण घेतं त्यांचं आपण मनावर घेतलं पाहिजे का नाही? इथले सचिव जे बसतात ते सांगतात तसं करतो का आपण? जे प्रशिक्षण ओबीसी विद्यार्थी घेतं ते नेहमी आपल्याला सांगतोय, तुम्हाला पण 2-3दा त्यांनी निवेदन दिलं, नागपूरला आंदोलन केलं. मग 6 महिन्याचा 11 महिने कालावधी करायसाठी हाय पॉवर कमिटी असं कठीण कठीण करून सांगता तुम्ही का? असं वाटतं ही हाय पॉवर कमिटी तिकडे अमेरिकेतच भरतं का? तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे का येत्या 8 दिवसात हाय पॉवर कमिटी समोर जाऊ आणि याची काल मर्यादा वाढवून घेऊ.
पण किमान 8 महिने केलं पाहिजे अशी आम्ही ऑलरेडी मागणी केलेली आहे आणि माझ्या हिशोबाने या 8 दिवसात त्याच्यात तो निर्णय.